Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
भाळवणीच्या दोन बहिणी होणार आयएएस अधिकारी, एकाच शाळेतून झाली दोघींची निवड. खानापूर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेचा डंका.
मला खूप आनंद झालाय. म्हणजे पहिलीपासून माझं स्वप्न होतं नवोदयला सिलेक्शन होऊन जायचं. मला खूप आनंद झालाय, छान वाटतंय.
मला पण खूप छान वाटतंय. आम्हाला पहिलीपासूनच मॅडमांनी सरांनी शिकवलं होतं नवोदयचं म्हणजे कसं काय असतं ते, मग खूप आनंद झाला.
एकच निवडून येणार असंच वाटत होतं, पण तिथं आल्यावर आम्हाला लय आनंद झाला, दोघे आम्ही रडलो.
11वी 12वी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita. कारण
इथे मिळतो number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट,
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
खानापूर तालुक्यातील भाळवणी येथील शिंदे चव्हाणमळा जिल्हा परिषद शाळेच्या दोन मुलींची नवोदय विद्यालयासाठी निवड झाली आहे. त्यात चुलत बहिणी आहेत. ओवी वैभव आदाटे व ज्ञानेश्वरी किशोर आदाटे अशी त्यांची नावं आहेत. खानापूर तालुक्यातील नवोदय विद्यालयासाठी निवड झालेल्या 4 विद्यार्थ्यांपैकी या दोन विद्यार्थिनी आहेत. भाळवणीसारख्या गावात एका वस्तीवर बसलेल्या या जिल्हा परिषदेच्या शाळेने हे करून दाखवलंय. या निवडीबद्दल या मुलींचं शाळेचे व त्यांच्या शिक्षकांचं सर्वत्र अभिनंदन केलं जात आहे. गटशिक्षण अधिकारी केंद्र प्रमुखांनीही या ठिकाणी या मुलींच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली आहे. मुख्याध्यापक Mulla madam, Shewale sir, Adate madam यांनी हे विद्यार्थी घडवण्यात विशेष परिश्रम घेतलाय.
खूप आनंद वाटतोय. विद्यार्थी घडवण्यासाठीच आपण असतो आणि विद्यार्थ्यांना जेव्हा जाणीव होते, म्हणजे विद्यार्थी जेव्हा आपलं कौतुक करतात, माझ्या शिक्षकांमुळे माझं हे झालं, खरं तर ते विद्यार्थ्यांचीच मेहनत असते, त्यांची बुद्धिमत्ता असते. आपण फक्त त्यांना प्रेरणा देण्याचं, मार्गदर्शन करण्याचं काम करतो. विद्यार्थ्यांचीच खरी मेहनत आहे. पण अभिमान अशासाठी खूप जास्त वाटतोय की तालुक्यात 4 विद्यार्थी बसले, त्यातले 2 विद्यार्थी माझ्या शाळेचे आहेत, आमच्या शाळेचे आहेत. याचा खूप अभिमान वाटतोय. पूर्ण तालुक्यातून कौतुकाचा वर्षाव शाळेवर व्हायला लागला ह्या 2 विद्यार्थिनींच्यामुळं. एकाच कुटुंबातल्या 2 मुली, पालकांच्या सहकार्यामुळं पण हे शक्य झालं. खरं तर सगळ्याच विद्यार्थ्यांना आपण सारख्याच पद्धतीने शिकवतो, पण पालकांचाही सपोर्ट तेवढाच लागतो. घरातूनही विद्यार्थ्यांची तयारी व्हायला लागते, सराव घ्यावा लागतो. नवोदयला एवढ्या लहान शाळेतून 2 विद्यार्थी जाणं ही फार मोठी कौतुकाची बाब आहे. माझ्या एवढ्या सर्व्हिसमध्ये आज सगळ्यात जास्त समाधान मला लाभते. आणि बऱ्याच वर्षांपासून सातवीवर अध्यापन केलं, चौथी स्कॉलरशिपचं केलं, पाचवीचं केलं. एक दोन एक दोन विद्यार्थी नेहमी बसतातच, पण लहान शाळेत येऊन इथं पाचवीचा वर्ग सुरू करून पालकांच्या सहकार्यानं, तर राजूभाऊ जे बसलेले आहेत त्यांच्या खरं पाठबळामुळे किंवा सहकार्यामुळे पाचवीचा वर्ग काढू शकलो इथं. त्यांची कन्या त्यांनी पहिल्यांदा विश्वास टाकून इथं ठेवली, मोठ्या शाळेतून काढून इथं आणली आणि पाचवीचा वर्ग आम्ही डेअरिंग करून इथं सुरू केला. ह्याच उद्देशासाठी केला होता, ध्येयासाठी केला होता आणि ती ध्येयपूर्ती आज या विद्यार्थ्यांनी केली. पाचवीचा वर्ग ज्या वर्षी आम्ही काढला त्यावेळेला ही बॅच पहिलीला होती आणि पहिलीत असताना ही मुलं त्या मुलांचं निरीक्षण करत होती. तेव्हापासून त्यांच्यामध्ये रुजवण्याचा प्रयत्न केला की आपल्याला पाचवीला जायचंय, नवोदयला सिलेक्शन व्हायला पाहिजे, आपल्या स्कॉलरशिपचा निकाल चांगला लागला पाहिजे, तुम्ही राज्याच्या यादीत बसला पाहिजे, हे सतत मुलांना सांगत होतो. आणि मुलं पण त्या तयारीची होती, त्यांनी पण मनावर घेऊन चांगलं कष्ट केलं, पालकांनी तितकं सहकार्य केलं आणि त्यामुळे आजचा हा दिवस बघायला मिळतोय.
आनंद तर खूप झालेला आहे. एकाच घरात दोन मुली येणं म्हणजे काय चेष्टा नाही आहे तशी, पण शाळेचं खूप सहकार्य लाभलं मुलींना. शाळेच्या मुख्याध्यापिका मॅडम मुल्ला मॅडम यांच्याकडं हा वर्ग होता. पहिलीपासूनच मॅडमांना स्पर्धा परीक्षेच्या खूप छान तयारी करून घेतात मॅडम. आणि ज्यावेळी आमच्या सुद्धा मुली इंग्लिश मीडियम मध्येच होत्या, प्री प्रायमरी आम्ही मुलींचं इंग्लिश मीडियम मध्ये केलं आणि पुढचं सुद्धा आम्ही त्यांना इंग्रजीमधूनच शिक्षण देणार होतो. पण ज्यावेळी मॅडम शाळेत आले त्यावेळी एकदा मॅडम घरी आले आमच्या आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही मराठी माध्यममध्ये घाला मुलींना, तुम्हाला मराठी माध्यममध्ये मुलांचा सर्वांगीण विकास होतो, तसा इंग्रजी मीडियम मधून होणार नाही. पण आम्हाला काही ते पटलेलं नव्हतं, पण तरी पण म्हटलं आपण बघूया घालून मराठी मीडियमला. पण त्या मराठी माध्यमाला घातलेल्याचा फायदाच झाला. आमचा काय जो विचार होता, जो आम्ही निर्णय घेतला होता मराठी माध्यमाला घालायचा, तो काय आमचा निर्णय चुकला नाही. आणि आज त्यातूनच आम्हाला हे पाहायला मिळत आहे, मुलांचा अभ्यास घेतला पाहिजे. आपण काय करतो, सगळं शिक्षकांवर सोडून देतो, शिक्षक घेतील तेच करतील, पण त्यासाठी घरातील वातावरण सुद्धा तसं पाहिजे. घरात अभ्यास आपण घेतला पाहिजे, मुलं अभ्यास करतात का नाही याकडे लक्ष दिलं पाहिजे. रोजचा जो अभ्यास देतात शाळेतून तो पूर्ण करून घेतला पाहिजे. आणि स्पर्धा परीक्षांना आता पहिलीपासूनच बसवलं तर मग त्याचा फायदा चांगला होईल पुढे मुलांना.
च्या शाळेतील विद्यार्थी या ठिकाणी नवोदय विद्यालयाला यापूर्वीही सिलेक्ट झालेले आहेत. त्याचप्रमाणे शिष्यवृत्ती परीक्षेत मेरिटमध्ये आमच्या शाळेचे विद्यार्थी नेहमी असतात आणि कुठल्याही स्पर्धा असो, बौद्धिक स्पर्धा असो, क्रीडा स्पर्धा असो, सर्व स्पर्धांमध्ये आमच्या शाळेचे विद्यार्थी कायम अग्रेसर असतात. गावकऱ्यांनी सुद्धा ग्रामस्थांनी इथं आमच्यावर विश्वास दाखवून या ठिकाणी सर्व मुलं आमच्या शाळेत दाखल केलेली आहेत.
गावकरी हे शाळेने केलेल्या वाटचालीबद्दल व यशाबद्दल खूप समाधानी असल्याचं सांगतात.
मागल्या 2 वर्षापूर्वी शाळेला जिल्ह्यात दुसरे स्वच्छ सुंदर शाळेत दुसरा नंबर मिळाला. ISO शाळा झाली. नुसतं भौतिक विकास होऊन चालत नाही, त्याबरोबर विद्यार्थ्याचा शैक्षणिक विकास सुद्धा झाला पाहिजे आणि तो आम्ही ह्या समाधानी आहे. कारण 2-3 वर्षात आम्ही स्कॉलरशिपचे रिझल्ट असू द्या, तो 100 पैकी 100, आणि त्यामुळे आम्ही इथले सर्व ग्रामस्थ आम्ही ह्या शैक्षणिकच्या बाबतीत खूप समाधानी आहे.
शाळेचा अध्यक्ष म्हणून आणि मुल्ला मॅडम आणि शेवाळे सर यांचं खारीचा वाटा मोठा आहे सगळ्यात जास्त. त्यांच्या यशामुळेच हे आज हातवर आलेलं आहे.
शाळेबद्दल पालक व विद्यार्थ्यांनाही मोठा अभिमान असून त्यांनी आपापली मतं व्यक्त केली आहेत.
छान वाटतंय. आता म्हणजे कसं आहे, शब्द नाही आहेत की काय बोलावं यासाठी. कारण माझं वैयक्तिक सांगतो मी, कसं आहे, माझ्या मुली येत आहेत त्यामुळे मी आत्ता येत आहे. त्या जर नसत्या तर मी तिथं कुठल्या तर कोपऱ्यात असतो. त्यामुळे खूप अभिमान वाटतोय, छान वाटतंय.
माझ्या शाळेचा मला अभिमान वाटत आहे की मी या शाळेमध्ये आले आणि मी आधी ज्या शाळेत होते इंग्लिश मीडियममध्ये, त्या शाळेचा म्हणजे जास्त स्पर्धा परीक्षासुद्धा नव्हत्या. या शाळेमध्ये आल्यापासून जास्त स्पर्धा परीक्षांमध्ये आम्ही भाग घेऊ शकलो आणि त्यात यशसुद्धा आम्ही संपादन केलेले आहे.
मला मोठं झाल्यावर कलेक्टर व्हायचं आहे. मग आता त्याचाच अभ्यास करून मग बनायचं. आमची शाळा खूप सुंदर आहे. तिला ISO मानांकन मिळाले आहे. आम्ही सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये भाग घेतो, त्याच्यामध्ये आम्हाला यश पण येते. तसेच कथाकथन, वक्तृत्व, इंग्लिश लँग्वेजच्या स्पर्धांमध्ये आम्ही जिल्ह्यापर्यंत पण पोहोचतो आणि तेथेही नंबर काढतो.
मला मोठे होऊन IAS अधिकारी बनायचं आहे. मग त्यासाठी मी स्पर्धा परीक्षांची तयारी करते विविध. मग आम्ही पहिलीत असताना आमच्या शेजारी पाचवीचा वर्ग बसायचा. मग पहिलीपासूनच आम्हाला स्कॉलरशिप, नवोदय या स्पर्धा परीक्षांची म्हणजे माहिती होती आणि आम्हाला बघून त्यांच्याकडे वाटायचं की आम्ही पण त्यांच्यासारखं हुशार बनावं, काहीतरी करावं. आम्ही पहिलीत असताना जी पाचवीला बॅच होती ती फार हुशार होती. त्यातली मुलगी शर्वरी शेवाळे हिचं पण नवोदयला सिलेक्शन झालं. मग पहिलीपासूनच मॅडमनी तयारी घेतलेली स्पर्धा परीक्षांची. आम्ही वर्गातले आम्ही सगळे स्पर्धा परीक्षांना विविध बसतो, त्यात आम्हाला राज्यस्तरावर यश येते आणि विविध जे बौद्धिक स्पर्धा असतात त्यात सुद्धा आम्हाला तालुका ते जिल्हा स्तरावर यश येते. मग आणि मुल्ला मॅडम यांना हे सगळं श्रेय जातं.
स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.